मालेगाव तालुका पोलीसांची मोठी कारवाई, बनावट नोटांसह दोन परप्रांतीय अटकेत. मालेगाव तालुक्यातील मुंबई आग्रा महामार्गावरील A1 सागर हॉटेल समोर दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी रात्रीच्या सुमारास मालेगाव तालुका पोलिसांनी रात्रगस्तीदरम्यान संशयास्पद हालचाल करणाऱ्या दोन इसमांवर कारवाई करत रुपये 10 लाख किंमतीच्या बनावट चलनी नोटा जप्त केल्या असून मध्य प्रदेशातील बुरहानपूर येथील नाजर अक्रम मोहम्मद अयुब अन्सारी, वय 34 आणि मोहम्मद जुबैर मोहम्मद अशरफ अन्सारी, वय 33 या दोघांना अटक करण्यात आली आहे. दोघांकडून रुपये 500 दराच्या 2000 बनावट नोटा, दोन मोबाईल व एक बॅग असा एकूण रुपये 10,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तपासांती सदर नोटा बनावट असल्याचे निष्पन्न झाले असून आरोपींवर भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 179, 180, 3(5) अन्वये गुन्हा दाखल करून 8 दिवसांची पोलीस कोठडी मिळवण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे यांच्या नेतृत्वाखाली अमोल शिंदे, प्रकाश बनकर, गणेश जाधव आणि मोरे यांच्या पथकाने अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू व उपविभागीय अधिकारी यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली केली.
29 तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर A1 सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः 10 लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. 500 रुपयाच्या 2000 नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा ह्या बनावट असल्याचे निदर्शन झालेले आहे. हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता, अशी माहिती समोर येत आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी हे याबाबतचा अधिक तपास करत आहेत. आरोपींना 8 दिवसाचा PCR मिळालेला आहे.